नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजकाल स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वहेतूसाठी माणूस समोरच्या कमजोर वाटणाऱ्या माणसाला दाबतो, म्हणजे दबाव आणतो. आणि जे बाहेर आणि घरात दोन्ही प्रकरणात पाहायला मिळतं. मग जो दाबतो तो शक्तिशाली असतो का आणि जो दाबला जातो तो खरंच कमजोर असतो का, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. तर असं नाही. जो सहन करतो त्याचा हेतू दबावाला बळी पडणं हा नसतो, तर त्याला ती व्यक्ती आणि नातं महत्त्वाचं असतं, म्हणून ती व्यक्ती सहन करत असते आणि शांततेत गोष्ट घेत असते. पण समोरचा चुकीचा अर्थ घेऊन त्यावर अजून जास्त दबाव टाकतो. पण असं जेव्हा होतं तेव्हा मात्र सहनशक्ती संपते आणि खऱ्या अर्थाने विध्वंस सुरू होतो. मग त्यात ना कोणी एक व्यक्ती माणूस म्हणून माणुसकी पाहतो ना नातं पाहतो. आपल्याला काय नको आहे हे आपण आयुष्यात कधीही सांगू नका. त्याऐवजी आपल्याला काय हवं आहे हे जीवनाला सांगा. मी मनाचा एखाद्या चुंबकासारखा वापर करतो. मला हवं असतं त्याला आकर्षित करतो, नको असलेलं मागं हटवतो आणि अशा प्रकारे या परिस्थितीत दुःखाऐवजी आनंदाची निवड करतो. मानवतेची शक्ती, अध्यात्माबद्दल आस्था, विज्ञानावर विश्वास आपल्याला जिंकू शकेल. हवा तो परिणाम घडवून आणण्यासाठी मनातल्या मनात ते बघण्यापेक्षा क्षमतेचा सराव करणं, बोलण्याच्या आधी ऐकणं, खर्च करण्याच्या आधी कमवणं आणि लिहिण्याच्या आधी विचार करणं, हार मानण्याच्या आधी प्रयत्न करणं, मरण्याच्या आधी जीवन जगणं आणि खळखळून हसणं हे महत्त्वाचं आहे. तुमचा अहंकार तुम्हाला मारतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, कुठल्याही नात्यामध्ये मोठ्यातलं मोठं भांडण झालं तरी तिथल्या तिथे ती गोष्ट सोडून द्यायला शिका. अवघड आहे थोडं, पण आपल्या शरीरासाठी नक्कीच करा. कुठल्याही नात्यामध्ये दोघांनी एक पाऊल पुढं टाकणं महत्त्वाचं आहे. निस्वार्थीपणे एखाद्याला संकटात, दुःखात त्याच्या पाठीशी उभं राहणं, त्याला मदत करणं, कोणाच्या डोळ्यात पाणी येऊ न देणं. एखादी व्यक्ती सुखात असेल तर आमंत्रणाशिवाय जाऊ नये, पण जर व्यक्ती दुःखात असेल तर आमंत्रणाची गरज नाही, स्वतःहून त्याला मदत करायला जायला हवं. मग ती व्यक्ती शारीरिक, मानसिक, आर्थिक, भावनिक असेल. त्याचं मनोबल, आत्मविश्वास वाढवणं, त्या व्यक्तीला जीवनात पुढं घेऊन जाणं, त्या व्यक्तीच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणं, तिला आधार देणं, त्याच्या आयुष्याचं सोनं करणं, त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर हसू आणणं. तुम्ही चांगल्या पदावर असलात किंवा तुमची स्वतःची कंपनी असली किंवा तुम्ही अब्जाधीश असला तरीही तुम्ही एक चांगली व्यक्ती आहात असे वाटत नाही. तुम्ही कसे वागता विचारात घेऊन त्यांना कोणती जागा द्यायची हे महत्त्वाचं आहे.
यामध्ये स्वतःला ओळखणं खूप महत्त्वाचं आहे आणि ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टींनाच जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे, तरच जीवनात उन्नती आहे. टोनी बुजान मेंदूचे विशेष तज्ज्ञ होते. त्यांनी भरपूर पुस्तके लिहिली. आपल्या मेंदूच्या विचारात एवढी ताकद किंवा ऊर्जा असते की आपण एका मोठ्या शहराला संपूर्ण प्रकाश देऊ शकतो. पण आपल्या संपूर्ण आयुष्यात आपल्या मेंदूचा फक्त 1 ते 2% वापर करत असतो. बाकीचा आपण कधीही वापर करत नाही. जर आपण याचा वापर जास्त प्रमाणात केला तर नक्कीच आपल्या जीवनात परिवर्तन येईल आणि आपल्याला हवे असलेले लक्ष ताबडतोब पूर्ण होईल. जर आपण आपल्या मेंदूचा 50% वापर केला तर आपण 15 ते 20 विषयात PhD सुद्धा करू शकतो, असं एका संशोधनातून स्पष्ट झालंय. असं म्हणतात. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनीसुद्धा आपल्या मेंदूचा वापर फक्त 10 ते 15%च केला होता. सुखी आयुष्याची दोनच तत्त्वे सांभाळली पाहिजेत. एक म्हणजे वापर हा वस्तूंचा करावा, माणसांचा नाही. आणि दुसरं म्हणजे प्रेम हे माणसांवर करावं, वस्तूंवर नाही. आपल्याजवळ जे आहे त्यात आनंद मानावा, कारण आपल्याजवळ जे आहे ते अनेकांचं स्वप्नही असतं. तेव्हा जे नाही म्हणून रडत बसण्यापेक्षा जे आहे त्यामध्ये सुखासमाधानाने जगा. तुमचा स्वभाव कितीही चांगला असू द्या, लोक तुम्हाला तेव्हाच चांगले म्हणतील जेव्हा तुमच्याकडून त्यांचं काहीतरी काम होत असेल, अन्यथा लोक तुम्हाला अजिबात चांगलं म्हणत नाहीत. आयुष्य आणि पुस्तकाचं व्याकरण सारखंच आहे. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडतं आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडतं. आयुष्याचं सुख कशात आहे माहीत नाही, पण चेहऱ्यावरचा भाव नेहमी समाधानी असायला हवा. तीच खरी श्रीमंती आहे. धन, दौलत, पैसा केवळ एक निमित्त आहे. प्रेम, त्याग, विश्वासावरच खरं तर संसार फुलत असतो. कर्माचं गणित खूप सोपं असतं. आपण जर दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलंही चांगलं होतं. जेव्हा तुम्ही उंचीवर जाण्यासाठी पायऱ्या चढत असता तेव्हा मागं सुटत जाणाऱ्या लोकांशी चांगले वागा, कारण ते सर्व तुम्हाला उतरताना पुन्हा भेटतील. तेव्हा त्या लोकांना विसरू नका. पुढे जात राहा, कर्म करत राहा. एक दिवस तुम्हाला नक्कीच चांगलं फळ मिळेल. यश, पुरस्कार, पदवी किंवा पैशांपेक्षा सर्वात चांगली गोष्ट म्हणजे मानसिक समाधान. संसार म्हणजे गुडघाभर चिखलात चालणं, कारण चिखलात जोरात चालता येत नाही आणि दमलो म्हणून बसताही येत नाही. पंचांग म्हणतं की आपल्या नशिबात जे काही लिहिलं आहे तेच आपल्यासोबत घडतं. मात्र आपली भगवद्गीता सांगते की माणसाचं नशीब बदलण्याची ताकद त्याच्या कर्मात असते. फक्त या कर्माला प्रामाणिकपणाची जोड असावी लागते, कारण आपलं नशीब जरी सुवर्ण अक्षरांनी लिहिलेलं असलं तरी त्याला सत्यात उतरवण्यासाठी आपल्याच कर्माला साक्षी द्यावी लागते. म्हणूनच म्हटलं जातं की स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवा, चांगलं कर्म करत राहा.
जगातील सर्व गोष्टी बदलू शकतात, पण आपण केलेल्या कर्माचं फळ नाही हा नियम लक्षात घेऊन जगण्याचा प्रयत्न करा. नक्कीच येणारं आयुष्य खूप सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. काही माणसेही अशी असतात की कोणी त्यांची कितीही निंदा केली तरी ती समोरच्या व्यक्तीचं चांगलंच व्हावं या भावनेनं जगतात. माणसाचं अंतिम ध्येय समाधानाने जगणं हे असतं. भर समुद्रात आपला हात सोडणारा तुम्ही किनाऱ्यावर कसे आलात हे विचारण्याचा अधिकार त्याला नसतो. जसं की डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर असली की सारे प्रश्न आपोआप सुटतात. सहज हात सुटून जातो त्या व्यक्तीचा, ज्याचा हात हातात धरून आयुष्यभर जगावंसं वाटतं. लोक प्रेमात स्वतःचा विचार जास्त करतात आणि समोरच्याबद्दल कमी करतात. याच स्वार्थीपणामुळं प्रेमाची आज किंमत फक्त टाइमपासापुरती केली जाते. प्रेम म्हणजे गवताचं एक नाजूक पातं असतं. हृदयाला हृदयाशी जोडणारं एक पवित्र असं नातं असतं. तेव्हा प्रत्येकाशी प्रेमाने नातं जोडत राहा आणि चांगलं काम करत राहा. तुटलेला विश्वास आणि निघून गेलेली वेळ कधीच परत येत नाही. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असतात तरी ते माणसातच नसतात. तारुण्याच्या गुर्मीत केलेली पापे ही म्हातारपणाच्या हतबल काळात फेडावी लागतात हे मात्र नक्की आहे. आयुष्यात तुम्हाला जे मान देऊन सोबत घेऊन जातील त्यांचाच मान राखा, कारण या जगात मान देऊन कान भरणारे आणि तोंडावर गोड बोलून पाठीमागं निंदा करणारेच अधिक भेटतात. आपलं नातं फक्त दुसऱ्यांच्या बोलण्यावर अवलंबून ठेवू नका, तर स्वतः अनुभव घ्या आणि मगच विश्वास ठेवा, कारण प्रत्येक नात्याची एक बाजू ही नेहमीच दडवली जाते. कोणी कोणाबद्दल काहीही सांगितलं तरी त्यावर विश्वास ठेवू नका, कारण प्रत्येक माणसाचा प्रत्येकाबद्दलचा अनुभव हा वेगवेगळा असतो. तेव्हा काही गोष्टींवर विश्वास न ठेवता प्रत्यक्षपणे त्या गोष्टींचा विचार करा, त्या व्यक्तीबद्दल विचार करा आणि मगच निर्णय घ्या. तेव्हाच नाते टिकतात, अन्यथा गैरसमज होऊन नाती तुटायला जास्त वेळ लागत नाही. तेव्हा या छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापर करून सकारात्मक पद्धतीने तुम्ही नक्कीच जीवन जगू शकता.